राजकीय परिवर्तन चळवळ ह्या ठिकाणी आज स्थापित केलेली आहे आपण आणि ह्या माध्यमातून अनेक संघटना, अनेक संस्था त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहे आणि त्याचा प्रचार प्रसार पूर्ण ह्या अंधेरी विभागामध्ये आपण करणार आहोत. आणि आपण ठरवणार आहोत की आपला नेता कसा असावा, आपला उमेदवार कसा असावा, मग तो आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, तो लोकांपर्यंत, तो लोकांचा समस्या सोडवण्यास कॅपेबल आहे का.
शेतकरी, पीडित, गरजू नागरिकांच्या हक्कासाठी लढा देणारे PB कोकरे, ज्यांनी समाजाच्या हक्कासाठी आपल्या आरोग्याची, परिवाराची काळजी न करता अनेक उपोषण करून सर्व वंचित समाज घटकातील नागरिकांना न्याय दिला. आता त्यांचा लढा हा भ्रष्ट देशविरोधी कार्य करणाऱ्या त्या राजकीय पक्षाविरोधात असणार आहे. या माध्यमातून सामान्य जनतेचे प्रत्येक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न असेल, असे जागृत महाराष्ट्र न्यूजचे संपादक अमोल भालेराव यांना राजकीय परिवर्तन चळवळीची माहिती देताना सांगितले. चर्चेदरम्यान नागरिकांची कशा प्रकारे राजकीय नेते फसवणूक करतात, देशाची लूट करतात, सामान्य नागरिकांवर कसा अन्याय करतात, कार्यकर्ता पूर्ण आयुष्य कार्यकर्ताच असतो, नेता हा आपल्या परिवारातील अनेक सदस्यांना संधी देऊन मोठे करत असतो, अशा गोष्टींवर चर्चा करून राजकीय परिवर्तन चळवळीची सुरुवात करण्यात आली.
आणि ह्या विभागातील आणि महाराष्ट्रातील जनतेपर्यंत हा विषय पोहोचवायचा आहे. कारण चळवळीमध्ये जे आज काम करणारे सामाजिक क्षेत्रातल्या ज्या अनेक संघटना आहेत, अनेक ज्या संस्था आहेत, वारंवार ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम करतायत, पण त्यांचा कुठेतरी आवाज दाबला जातो. आणि कारण का दाबला जातो की राजकीय प्रक्रियेमध्ये त्यांनी जो सहभागी झाला पाहिजे आणि पुढे आलं पाहिजे, तशातला तो शेवटचा जो घटक आहे, जो ग्राउंडचा जो माणूस आहे, तो तिथपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे ही कुठेतरी प्रगती थांबलेली आहे आणि त्यामुळे ग्राउंडचा जो इतिहास, ग्राउंडचा जो विकास आहे तो विकास कुठेतरी थांबतोय, तो विकास होत नाही. आणि आज शोषित पीडित दीनदुबळा जो आहे त्याला संविधानाने जे दिलेले अधिकार आहेत तेच तिला कुठेतरी मिळाले जात नाहीत. म्हणून आपण ह्या विभागातील सर्व ज्या सामाजिक संस्था आहेत, ज्या सामाजिक संघटना आहेत, त्याचे मुख्य जे पदाधिकारी आहेत, मोजकेच आहेत. आज आपण ठराविक लोकांना या ठिकाणी चर्चासाठी बोलवलं आणि चर्चातून आपल्याला पुढील दिशा ठरवायची होती, ह्याकरता आमची ह्या ठिकाणी चर्चा झाली. तर त्यांच्यासमोर हा विषय आल्याच्या नंतर त्यांनी तो सर्व मान्य केलेला आहे की जो तो येतोय आणि इथला जो मतदार म्हणून जो राजा आहे त्या मतदार राजाचाच 5-5 वर्ष वापर केला जातो, त्यांचा विचार केला जात नाही, त्यांना कुठे निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान दिलं जात नाही. निवडणुका आल्या की निवडणुकापुरता तुम्ही फक्त त्यांच्या परत हात जोडायचे, आम्हाला निवडून द्या म्हणायचं आणि निवडून आल्याच्या नंतर त्या मतदार बंधूकडे पाहिलं जायचं नाही, त्यांच्या विकासाबद्दल त्यांचा विचार केला जायचा नाही, त्याच्यावरती कोणता अन्याय होतोय, त्याच्यावरती तो कुठल्या त्यागाला बळी पडतोय, हा सगळा विचार त्या ठिकाणी थांबलेला असतो.
आणि ह्या सगळ्या विचाराचा दृष्टिकोन पाहून आपण या ठिकाणी एक राजकीय परिवर्तन चळवळ ह्या ठिकाणी आज स्थापित केलेली आहे आपण. आणि ह्या माध्यमातून अनेक संघटना, अनेक संस्था त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहे आणि त्याचा प्रचार प्रसार पूर्ण ह्या अंधेरी विभागामध्ये आपण करणार आहोत. आणि आपण ठरवणार आहोत की आपला नेता कसा असावा, आपला उमेदवार कसा असावा, मग तो आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, तो लोकांपर्यंत तो लोकांचा समस्या सोडवण्यास कॅपेबल आहे का, जर तो असेल तर आम्ही त्याला पाठबळ देऊ, त्यालाही लोकप्रतिनिधी म्हणून त्याला स्थान देण्याचं काम करू. तो जर लोकांपर्यंत फक्त मतदान घेण्यापुरता जर पोचत असेल आणि उद्या जर तो येणार नसेल तर तशा लोकांना आपण ह्या मतदानापासून लांब ठेवण्याचा पण करणार आहोत. आणि त्यासाठी आज आपण संघटित ह्या ठिकाणी झालेलो आहोत. आणि ह्या विभागातील सर्व सर्व शोषित पीडित दीनदुबळ्या लोकांना आपण सांगू इच्छितो की तुम्हा आम्हाला जर जगायचं असेल, तुम्हा आमचा जो हक्क आहे तो आम्हाला जर मिळवायचा असेल तर ह्या देशातली लोकशाही प्रथमतः आपल्याला जिवंत ठेवावी लागेल. जे संविधानाने, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने जो तुम्हा आम्हाला अधिकार दिलेला आहे ते जिवंत ठेवावं लागेल. आणि ते जर जिवंत ठेवलं तर आपणच जगणार आहोत, आपणच जिवंत राहणार आहोत, नाही तर काही राहणार नाही. यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्यांना एकत्र येऊन ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज सकाळी बघा, सकाळी समजा एका नेत्याच्या पाठीमागे जर आम्ही उभा राहिलो तो संध्याकाळी तिसऱ्याच पक्षात जातो, तो मागच्यावरती आरोप करतो इतका भ्रष्टाचार झाला, तमका भ्रष्टाचार झाला, समोरच्या ज्यांच्या जे गेलेत त्यांच्यावरती आरोप करतोय, स्वतः आरोप करतोय आणि तिसऱ्या दिवशी 2 दिवसांनी पाहतो तो त्यांच्या बाजूला उभा आहे. अरे मग भ्रष्टाचार केलाय तरी कोणी आणि एवढी रक्कम आणली तरी कोणी? सगळे तुम्ही चोर आहात आणि आम्ही आज परत चोरांना डकेतींना ह्या निवडून देण्याचं काम केलं, त्याचा आम्हाला पश्चाताप होतोय. म्हणून आपल्याला कुठेतरी ती सुधारणा करायची आहे, म्हणून आपण ह्या विभागामध्ये एकत्र आलो आणि ह्याच विभागातून आपण आज संदेश देतो, इतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये अशी चळवळ प्रत्येकाने उभी करा आणि तुमच्या हक्काचा तुम्ही मतदार म्हणून तुम्ही राजा आहात, तुमच्या हक्काचा माणूस त्या ठिकाणी निवडून द्या. मग ते गोरगरीब शोषित पीडितांचं कोणाचाही पोरगा असू दे, त्याला कुठला राजकीय पक्ष तिकीट देत नाही, पण तुमच्यातला जर तो पोरगा जर तुम्ही काम करत असेल आणि त्याला जर तुम्ही त्यांच्या खांद्यावरती जबाबदारी दिली तर नक्कीच मला विश्वास आहे की तो तुमचं काम आणि तुमचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. काय सांगाल, नेमकं काय उद्देश आहे आपल्या चळवळीचा आणि स्थानिक पातळीवरती या ठिकाणी अशा कोणकोणत्या समस्या आहेत, चळवळीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये प्रश्न मार्गी लागतील?
मुझे ये कहना है कि हमारे जो कोकरे साहब हैं उन्होंने जो बातें कही उसमें सबसे अच्छी बात ये थी कि हम देखते हैं कि आजकल नेताओं पे किसी का भी भरोसा नहीं है, जनता का भरोसा उठ चुका है नेताओं से, क्योंकि हम लोग देखते हैं सुबह इसके साथ में है और शाम को कहीं और चले जाते हैं। जो हमारा वोट ये लेके वोट लेते हैं और ये कहते हैं कि भाई मैं आपके लिए काम करूंगा, मैं कहीं नहीं जाऊंगा, मैं सारी ज़िंदगी आपकी सेवा करूंगा। बाद में मालूम पड़ता है वो खुद की सेवा कर रहा है। जब वोट लेने आता है तो हमसे कहता है कि 500 रुपया मत लेना, 1000 रुपया मत लेना, अपने ईमान को मत बेचना, अपने धर्म को मत बेचना, अपने देश को मत बेचना। एक वोट को तुम बेचोगे तो कल अपना देश खड्डे में जाएगा। मैं पूछना चाहता हूँ नेताओं से जो 500-500 करोड़, 50-50 करोड़, 100-100 करोड़ लेते हैं, क्या उनका कोई दीन धर्म और ईमान नहीं है? उनके लिए कोई देश नहीं है? उससे अच्छा तो हम गरीब हैं, जो सुबह उठते हैं कोई ना कोई ज़रूरत होती है, इसके लिए हम 100, 200, 500 रुपया लेते हैं, लेकिन उनको क्या मजबूरी है। अच्छा हुआ ये सरकार ने जो उनके साथ में किया, ऐसे और भी जितने लोग हैं उनको निकालना चाहिए, उनके ऊपर कार्रवाई करना चाहिए और इसके बाद परिवर्तन करके उनके पास जितने ऐसे लोग हैं उनके ऊपर भी कार्रवाई होना चाहिए। ऐसे सारी जनता की इच्छा है, भावना है, इसलिए हम लोगों ने ये सारी जो कमेटी बनाई है, इसलिए कि ऐसे नेताओं को जो हमारे दरवाजे पे आते हैं उनसे हम लिख के लेंगे कि शाम को इधर और सुबह उधर नहीं जाने का, ऐसा हमने ठहराव किया। इसके लिए इलेक्शन कमिश्नर के pass भी हम लोग जाने वाले हैं और उनको भी एक निवेदन देने वाले हैं। इसके लिए कड़क कानून बना करके इनके ऊपर कार्रवाई कैसे की जाए, इनके ऊपर बंधन कैसे होना चाहिए, इसके लिए हम लोगों ने ये कमेटी बनाई है। इसके लिए हमारे पीबी कोकरे का हम धन्यवाद देते हैं कि उन्होंने अपना कीमती वक्त दे करके सबको मिला करके एक करके दिया। धन्यवाद।
आता तुम्ही चळवळीसोबत जुळणार आहेत ॲज एक ॲडव्होकेट म्हणून तुमची भूमिका यामध्ये काय असणार आहे?
और चुनाव आयोग को इसमें एक्शन लेना होगा। चुनाव आयोग के पास सारी की सारी सुविधाएं हैं, अगर हो सकता है तो वो अपना कुछ अमेंडमेंट कर ले और इनके जो भी एफिडेविट वगैरह चुनाव के टाइम में ये भाई इन्होंने ऐसा किया था, पिछली बार इलेक्शन में इन्होंने दिया है कि हम एफिडेविट में ये फाइल कर रहे हैं और नेक्स्ट इलेक्शन में इनका अगर सर्वे किया जाता है तो कुछ और निकलता है, तो उसके लिए हम चुनाव आयोग को ही जिम्मेवार मानेंगे। तो इसके लिए चाहे अगर चुनाव आयोग तो अपने आप में परिवर्तन लाए और जनता का जो हक है और जनता उसमें कुछ नीति बना ले अलग से और जनता के अधिकारों को पूरा करे, यही हमारा कहना है।
अब अपना क्या उद्देश्य रहने वाला है? जो राजकीय चळवळ आपकी है, परिवर्तन कैसे परिवर्तन होगा, आप जन जागृति कैसी करेंगे, उसके बारे में क्या कहेंगे?
इसके लिए हमें सबको जगाना होगा और सबके दिमाग में यह बात डाल देनी होगी कि भाई जो भी हमारे यहाँ उम्मीदवार हमारे चौखट पे आता है, नए नए तरीके से प्रलोभन देता है, तो उनसे हम उनकी बातें तो सुन लें कि हाँ भाई आप क्या दोगे, शिक्षा में क्या सुधार करोगे आप और स्वास्थ्य में क्या सुधार करोगे, सारी चीज़ें आप दोगे, चलो ठीक है हम मान लेते हैं, लेकिन आप यह बात लिखित में हमें दो व्यक्तिगत कि कल आप कुछ इसमें परिवर्तन नहीं करोगे और अपने वादे से भागोगे नहीं। अगर आप भागते हो तो फिर जो हम ये आपको वोट दे रहे हैं तो चुनाव आयोग हमें एक ऐसा अधिकार देवे जिससे हम आपको उस कुर्सी से उसी कार्यकाल में उसी पंचवर्षीय योजना में आपको हटा सके, यह हमारी डिमांड है।
ताई, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज राजकीय परिवर्तनाची पहिली सभा होती आणि त्यामध्ये मोजक्या दोन महिला होत्या, त्यामध्ये तुम्ही सुद्धा होता. या ठिकाणी येत असताना तुमचा काय उद्देश होता, काही डोक्यामध्ये तुम्ही प्रश्न घेऊन आला असाल आणि इथे येण्याचं कारण म्हणजे तुमच्या स्थानिक पातळीवरती असंख्य समस्या असतील ज्या महिला तुमच्यापर्यंत येत असतील, अशा कोणकोणत्या समस्या आहेत?
राजकीय परिवर्तना जी चळवळ आहे त्या नावातच तुम्हाला दिसलं असेल की चळवळ आहे आणि याच्यामध्ये या समस्या आहेत ना, महिलांसाठी महिला सक्षमीकरण झालं, महिलांसाठी सशक्तीकरण झालं, नावं खूप मोठी मोठी आहेत, कागदांवर आलेले आहेत, त्यांच्यासाठी कायदे बनलेले आहेत, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस ती महिला एखादी महिला घ्यायला जाते एखाद्या ऑफिसमध्ये म्हणा, शासकीय म्हणा, प्रायव्हेटली म्हणा, पण तिथे ज्यावेळेस घ्यायला जाते ना तर तिला धक्के म्हणजे तिला अडचणी येतात.
आज या ठिकाणी या विधानसभेमध्ये किती महिला तुमच्या संपर्कात आहेत आणि गेल्या 10 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये सरकारच्या योजनेचा किती पर्सेंटेजमध्ये लाभ झाला असेल, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
मुळात बघायला गेलं तर आपल्याला रोजच्या ह्याच्यामध्ये महिला मिळतात, त्यांच्या प्रत्येक सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्या अडचणी आहेत. पण अडचणी कुठे निर्माण होतात? फक्त घरगुती डोमेस्टिक व्हायलन्स नाही आहेत, पण त्यांचे अधिकार घेताना त्या वैतागलेल्या असतात की बाबा या अधिकारासाठी आम्ही या ऑफिसला गेलो, आमचं काम नाही झालं. तेच मुळात आपल्याला ते काढून टाकायचं आहे की जर आमच्यासाठी अधिकार आहेत तर आम्हाला जी संघर्ष करावा लागतो म्हणजे तो अधिकारच आमचा चुकीचा तुम्ही दिलेला आहे. किंवा जो कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता नाही म्हणता येणार, जो तिथे कार्य करणारा व्यक्ती आहे ना तो मुळात नाहीये का, तर जे राजकारणी आहेत, आमचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्यापर्यंत आम्ही ज्या वेळेस जातो तर ते मुळात याच्याकडे लक्ष घालत नाहीत. आणि त्यांनी जे सिस्टम बनवून दिलेलं आहे, ज्यांच्या हातामध्ये ते दिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावरही तेवढं वर्चस्व राहत नाही. म्हणून मुळात बघायला गेलं तर आमचा जो लोकप्रतिनिधी आहे, आमच्यासाठी जे कायदे बनवलेले आहेत, कागदावर आहेत, ज्या दिवशी आम्हाला ते घेण्यासाठी झटावं लागणार नाही ना, त्यावेळेस आम्ही मुळात म्हणू की आमचा लोकप्रतिनिधी योग्य आहे.
राजकीय परिवर्तन चळवळ जी उभी करण्याचा उद्देश कोणत्याही पक्षाला विरोध नाही किंवा कोणत्याही पक्षाला समर्थन नाही, हा चळवळीचा पहिला मूळ मुद्दा असेल. आणि चळवळ उभी करण्याचा उद्देश असा की जे गोरगरीब आहेत, ज्याच्याकडे जे आर्थिक मागासलेले आहेत त्यांना न्याय मिळत नाही आहे. काही लोकांचे शाळेचे प्रश्न आहेत, काही विकासाचे प्रश्न आहेत, त्या विभागामध्ये पक्षावर येऊन पक्षाचा विरोध कोणत्या पक्षाचा आहे त्याच्यामध्ये काम होत नाही आहे. विकासाचे मुद्दे राहिलेले आहेत, समाजाच्या विकासाचे मुद्दे राहिलेले आहेत. काही ठिकाणी संडास नाही आहे, बाथरूम नाही आहे, नाही तो त्या पक्षाचा आहे, तिथे काम नाही करायचं, ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे. त्यासाठी या विभागातून आम्ही आता सगळ्या ज्या अडचणी आहेत एकत्रित एकसंध करून त्या आम्ही मागण्या जे आमदार असतील किंवा कोण खासदार असतील तो त्याच्यासमोर ह्या मांडतील, बाबा आमच्या टर्म अँड कंडिशननुसार तू हे काम कर तरच आमचं तुला मतदान असेल. ही चळवळीचा हा प्रमुख उद्देश असेल.
याप्रसंगी PB Kokare, Maharashtra Kranti Sanghatana, Imtiaz Shaikh, Shaikh foundation, Sunil Kamurle, Jai Bhim army, Sawan Kamble, Navkiran रहिवासी संघ, रमेश डोंगरे, अंधेरी इंदिरानगर सोसायटी, अनुपमा वाल्मिकी, दीपक पाल, जय लक्ष्मी मंडळ ट्रस्ट, महेश निवाते, सुनील कोले, अमर ज्योती मित्रमंडळ, प्रज्वला इंगळे, शीतलादेवी महिला बचत गट, गणेश जाधव, जनजागृती ग्राहक सेवा संघ, सय्यद अल्ताफ, पब्लिक समस्या अँड सुशील पांडे, शमीन शेख, भीमा पुजारी, कैलास जाधव, कल्पेश शेलार, अशोक धारीवाल, मलिक शेख, राजू गोगलिया संस्थेचे संस्थापक पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.